पण करू, क्वेश्चन्स पण आपला होईल. ओके, प्रत्येक क्वेश्चनला आपलं रिव्हिजन होणार होणार आहे. ओके, प्रत्येक क्वेश्चनला आपलं रिव्हिजन होणार आहे. आता हा प्रश्न आहे बघा तुमचा छप्पन, जसं की मनस्वीला दिलेला आहे, मनस्वीनं अभ्यास केलेला आहे, तर मनस्वीलाच विचारणार आहे. प्रत्येक गोष्ट काय करणार आहे, मनस्वीलाच विचारला जाईल. ओके, तर हा मनस्वीसाठी क्वेश्चन दिला होता, तर क्वेश्चन वाचायचा मनस्वी पहिल्यांदा वाच क्वेश्चन. चल वाच बाळा.
ज्याची एक बा ज्याची एक बाजू आठ सेमी आहे अशा चौरस आकृती ठोकळ्याचे घनफळ किती?
हम्म मग आता सांगा बरं सूत्र काय घनफळाचं, काय काढायला सांगले आपल्याला? घनफळ विचारले. घनफळाचं सूत्र काय?
घ घनाच्या घनफळाचे सूत्र बाजूचा घन.
बाजूचा घन, बरोबर.
घन.
बाजूचा घन साईडचा क्यूब, बरोबर ना? साईडचा क्यूब, <laughs> बाजूचा घन, बरोबर. तर हे तुझं बरोबर आहे. सगळ्यांना हे तुम्हाला लक्षात असलं पाहिजे की बाबा याचं सूत्र काय, आपल्याला सूत्रच माहिती नसेल तर क्वेश्चन आपल्याला सॉल्व्ह करता येणार नाही. एकदम परफेक्ट सांगलेले आहे बघा, आणि एकदम सोपा क्वेश्चन होता हा. ठीक आहे, आणि सगळ्यांना जमलाच पाहिजे. ओके, तर आता आता मी ज्याला क्वेश्चन, आता ह्या टॉपिकवर प्रत्येकाला क्वेश्चन विचारला जाईल बरं का, ह्या टॉपिकवर प्रत्येकालाच क्वेश्चन विचारला जाईल. आता हिथं तुम्हाला तुम्हाला सगळ्यांना जमलं पाहिजे. ओके, ठीक आहे. आता बघा तुम्हाला सांगतो क्वेश्चन मध्ये आता त्याच्यामध्ये काय काय विचारते तुम्हाला, ह्या प्रश्नामध्ये काय काय विचारतात, असे प्रश्न येतात बघा. आता इथे काय म्हणले, आठ सेमी काय झाले, एका एका बघा ज्या एका बाजूस आठ सेमी आहे आणि चौरस आकृती ठोकळ्याचे घनफळ किती, आपल्याला काय विचारलंय घनफळ. मग आता हा ठोकळा कसा असतो, घनासारखा असतो, बरोबर. घन आपल्याला माहित आहे, आईस क्यूब माहित आहे, तसा ठोकळा असतो. आईस क्यूब कसा असतो, चौकोन असतो, म्हणजे चारही बाजू त्याच्या, म्हणजे त्याच्या चारही साइड बाजू, याला चारही बाजू सारखी असतात. म्हणजे तुमचा जो खेळतो तुम्ही क्यूब, क्यूब खेळतो बघा, क्यूब म्हणजे क्यूब माहित आहे तुम्हाला, जो की तुम्ही खेळता, जी कलर वाला असतो तो तसा असतो बरं का. ठोकळा, ठोकळा पण तसाच असतो बघा, जो की तुम्ही सापशिडी खेळत असाल तेव्हा तसा असतो. मग त्याला त्याचे बाजू सगळ्या काय असतात, सारख्या असतात बघा, बाजू सगळ्या सारख्या असतात. मग त्यासाठी त्याच्या कडा पण सारख्या असतात, सारख्या लांबीच्या असतात. ओके बरं का. त्याच्यानंतर आता त्याचे पृष्ठभाग पण सारखेच असतात, बरोबर का. हे मग आता आपल्याला काय विचारलं, मग त्याला तुम्हाला घनफळ काढायला लागलोय आणि एक बाजू दिलेली आहे, एक बाजू दिली, त्याच्या बाजू सगळ्या सारख्या असतात घनाच्या. बघा सगळ्या बाजू कशा असतात, तर सारख्या सेम असतात, कुठलीही कमी जास्त नसते, सारख्या असतात. म्हणून तुम्हाला एकच बाजू दिलेली आहे आठ सेमी, बरोबर. मग आता याचं सूत्र काय आहे, घनाचं घनफळ आपल्याला काढायचं असेल त्याचं सूत्र तुम्हाला माहित पाहिजे. त्याच्यामुळं आपल्याला काय करावं लागेल, पहिल्यांदा सूत्र, सगळे सूत्र आपल्याला एक नोट डाऊन करावं लागेल, बरोबर का नाही. तुमच्याकडे असतील, तुमच्याकडे काय करायचं, एक भीतीला मस्त छानपैकी चिटकून टाकायचं. मग घनफळ बरोबर सूत्र काय त्याचं बघा, घनफळ बरोबर काय सूत्र बघा, घनफळ बरोबर घनफळ बरोबर बाजूचा वर्ग म्हणजे साई साईडचा काय क्यूब, बरोबर. बाजूचा वर्ग म्हणजे साईडचा क्यूब, बरोबर. हे साइड्स असतात बरं का, लक्षात घ्या साइड्स. ओके, इंग्लिश वाले पण आपले आहेत ना, त्याच्यामुळे हे साइड्स असतात. ओके, तर मग आता हे साइड्सचा क्यूब म्हणजे आपल्याला दिलेली आहे साइड म्हणजे आपल्याला बाजू, बाजूचा घन म्हणजे आठ आहे, आठचा क्यूब, आठचा क्यूब आपल्याला काढता आला पाहिजे, बरोबर. आठचा क्यूब म्हणजे क्यूब म्हणजे आपण एट टाइम काय करतो, थ्री टाइम्स काय करतो, गुणतो, म्हणजे आठ आठ चौसष्ट आणि चौसष्ट एट चा किती होणार आहे, चौसष्ट एट चा किती किती होणार आहे, पाचशे बारा होते का रे, पाचशे बारा, पाचशे बारा. ओके, सगळ्यांना कळालं, सगळ्यांना कळालं. चला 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 चला, सगळ्यांना कळालं. ओके, सगळ्यांना कळालं. आणि याचं युनिट पण लक्षात ठेवा. ओके, युनिट पण लक्षात ठेवा, युनिट पण लक्षात ठेवा. काय उत्तर काय, चला उत्तर काय, चला लवकर फास्ट, उत्तर काय तुमचं, बाकीच्यांचं उत्तर काय, सगळ्यांचं आलं उत्तर बरोबर. चला चार्ट बॉक्स मध्ये टाकायचंय, चार्ट बॉक्स मध्ये टाकायचंय. आठचा क्यूब, आठचा क्यूब तुम्हाला काढता आला पाहिजे. ओके, आठ गुणिले आठ गुणिले आठ करायचं. ओके ओके, चला आठचा क्यूब एकदम सिंपल होता. किती जण आलेत बघू द्या. सुगुण, समर्थ, ओके, जय, अर्णव आणि आदित्य. ओके, एवढेच जण आहेत, ठीक आहे, असो होऊ द्या, काही प्रॉब्लेम नाही आपल्याला. कमी जरी असेल तरी स्ट्रेंथ चालते आपल्याला. ठीक आहे, मॉर्निंगला यायला कंटाळा करते. चला, ठीक आहे, एक मिनिट द्या मला. चला पुढचा क्वेश्चन कोणाला आता मला सांगायचं आहे, मनस्वी. आता आता तुला प्रत्येक ह्याचं माहिती पाहिजे. ओके, आता काय मला सांग, हा चल, आयताचं क्षेत्र क्षेत्रफळ सांग. चल आयताचं क्षेत्रफळ, चल आयताचं क्षेत्रफळ काय बाळा,
लांबी गुणिले रुंदी.
बरोबर. त्रिकोणाचं,
त्रिकोणाचं क्षेत्रफळ.
हम्म कधी आलं तर आपल्याला माहिती पाहिजे, आलं तर आपल्याला काढता आलं पाहिजे. त्रिकोणाचं क्षेत्रफळ पण आपल्याला माहिती पाहिजे, जर विचारलं तर मग आपल्याला जमलं पाहिजे, बरोबर का नाही?
त्रिकोणाचे क्षेत्रफळ पाया गुणिले उंची दोन.
हा पुढं एक छेद दोन बरोबर, गुणिले पाया गुणिले उंची, असं आहे का? लक्षात आहे? आपण सांगितलं होतं क्लासमध्ये, बरोबर का नाही?
सांगितलं होतं का मनस्वी? बोला.
हो.
चला, हे आपल्या याचं काय, अं, हे सेमी क्यूब मध्ये येते याचा आन्सर. चला, हे आपलं काय पाचशे बारा सेमी क्यूब. ओके, पाचशे बारा सेमी क्यूब आहे. ओके, सेमी क्यूब. ओके, तर इथं बघा, इथं डबल दिलंय थ्री, हा कॅन्सल करा, चुकीने आलेला आहे. ठीक आहे, चल आता पुढचा क्वेश्चन घेऊया. हे बघा, तुम्हाला त्रिकोणाचं क्षेत्रफळ जर काढायला विचारलं दिलं असेल समजा, तर काढता आलं पाहिजे. तुमचं एक्झामिनर ह्या टॉपिकवर तुम्हाला विचारू शकते. असं तुमचा काटकोन दिला, काटकोन त्रिकोण दिला असेल आणि तुम्हाला काय हा बेस पाया दिलेला असेल समजा, पाया तुमचा आठ दिला असेल, उंची दिलेला असेल समजा चार काहीतरी. ओके, तर आपलं सूत्र आहे एक छेद दोन गुणिले पाया गुणिले पाया गुणिले उंची, हे झालं क्षेत्रफळ. लक्षात घ्या, त्रिकोणाचं क्षेत्रफळ. मग आपल्याला काय करावं लागते, एक छेद दोन, पाया किती आहे आपला आठ आहे, आठ ला आठ लिहायचं, उंची किती आहे आपली चार. मग काय करायचं, चार एक चार, सॉरी बे एक बे, बे चोक आठ आणि चार चोक सोळा, हे सोळा काय असणार आहे तुमचं उत्तर असणार आहे. ओके, बरोबर, तुमचं काय असणार आहे सोळा, तुमचं उत्तर असणार आहे. ओके, तर तुम्हाला असं तुम्हाला सॉल्व्ह करता आलं पाहिजे. ओके, ठीक आहे, चला सांगताय पण आलं पाहिजे. ओके, तुम्हाला ह्याचं नॉलेज पण असलं पाहिजे रे बाळांनो. ओके, चला आता तुम्हाला हे सांगायचं आहे, समभुज चौकोन माहिती आहे, त्याला रॉम्बस म्हणतो आपण. रॉम्बस मनस्वी, समभुज चौकोनाचं क्षेत्रफळ सांग बाळा मला. चल चल मनस्वी, आणि तुम्ही पण बाकीच्यांनी टाकायचं रे चॅट बॉक्स मध्ये. चला रॉम्बस अभ्यास करून या बोललो मी, त्याला आपण समभुज चौकोन म्हणतोय. मनस्वी बोल आता. मनस्वी मनस्वी बोल रे बाळा, आवाज येतोय? चला जय गदादे बोला. रॉम्बस, त्यालाच आपण समभुज चौकोन म्हणतो. समान भुजा असणार बघा इथे लक्षात घ्या, असा असतो का रॉम्बस? चला याचं तुम्हाला काय विचारलंय, क्षेत्रफळ विचारलंय, तर क्षेत्रफळ आपल्याला माहिती पाहिजे. चला हे तुम्हाला जर विचारलं तर मग तुम्हाला काय करायचं, एक छेद दोन गुणिले कर्णाच्या लांबीचा गुणाकार असतो क्षेत्रफळ, म्हणजे हे जे लांबी असते ह्याचा याचा गुणाकार असतो या दोघांचा. ओके, तर हे तुम्हाला एक छेद दोन गुणिले लांबीचा लांब लांबीच्या बघा कर्णाच्या लांबीचा गुणाकार असतो. हे असं रॉम्बस लक्षात ठेवा, कर्णाच्या लांबीचा गुणाकार ह्या कर्ण दिलेले असतील तुम्हाला आणि त्याचं तुम्हाला काय करावं लागेल, उत्तर काढावं लागेल. ओके, तुम्हाला लक्षात घ्या, प्रत्येक तुम्हाला ओळख पाहिजे. ओके, तुम्हाला जर बाय चान्स तुम्हाला वर्तुळ जर विचारलं त्याचं पण तुम्हाला सूत्र ते माहिती पाहिजे. आपल्या सिलेबसला जर क्वेश्चन नाहीच, पण जर विचारलं तर आपल्याला ह्याचं पण नॉलेज माहिती पाहिजे. ओके, चला सिंपल सिंपल आहे, सगळ्यांना लक्षात असलं पाहिजे बाबा. ओके, तुम्ही असं टाइमपास करायचं नाही. ओके, समजा आता त्रिकोणाचा तुम्हाला असा त्रिकोण दिला, समजा फॉर एक्झाम्पल तुम्हाला असा त्रिकोण दिला की एक्झाम मध्ये. ओके, आणि तुम्हाला याचं क्षेत्रफळ विचारलंय आणि असा पण दिला असेल, काटकोन त्रिकोण नाही दिला असेल तर असा दिला असेल, इथं नाईन्टीचा नाईन्टीचा अँगल तयार केलेला असेल आणि इथं तुम्हाला हे काहीतरी बाजू दिली असेल, हे दिली असेल किंवा ही बाजू दिली असेल, ही बाजू, ओके, ही बाजू, ठीक आहे, ही बाजू दिली असेल. आता ही बाजू दिली समजा तुम्हाला आठ आठ एम एम दिली आणि ह्या उंची दिली समजा सहा, तर आपल्याला काढता आलं पाहिजे की बाबा ह्याचा पाया कोणता हेच कळायला पाहिजे. हे या ज्याच्यावर आपण उभा केलाय त्रिकोण, हा जो आहे तुमचा पाया असणार आहे. उंची तुम्ही हे घेशाल बाळांनो, हे उंची नसणार आहे, स्ट्रेट लाईन असते जी की बेसच्या लाईनला परपेंडिक्युलर असते, म्हणजे बेसला ज्या पायाला जी आहे ती परपेंडिक्युलर, म्हणजे त्याला आपण लंब म्हणतो, लंब लंब असेल तर त्या त्या त्याला आपण काय म्हणतो, ही जी असते त्याला हाईट म्हणतो. लक्षात घ्या, ह्या लाईनला काय असणार आहे लंब, तर हिला आपण हाईट म्हणतो. मग त्रिकोण असा असो, त्रिकोण कसा दिला असेल तुम्हाला तर तुम्हाला काढता आलं पाहिजे, तर लाईन स्ट्रेट दिसली पाहिजे. त्रिकोण कसाही देऊ द्या, समजा असा दिला असेल, हे लांब दिला असेल तर असा दिला असेल, तर पाया कुठला आहे, आपल्याला लांबी काय दिली, मग क्षेत्रफळ काढता आलं पाहिजे. हे पूर्ण याचं क्षेत्रफळ म्हणतो, बरोबर. ओके, चला ठीक आहे, समजलं. चला परिमिती, आता परिमिती सांगायची, त्रिकोणाची परिमिती कोण सांगेल बाबा आता त्रिकोणाची परिमिती? चला चला कोण सांगेल क्लासमध्ये, कोण आले आता? सुघोष, ओके, मनस्वी, रुचिता, ओके, जय मनस्वी, ठीक. चला मनस्वी सांगा बाबा, तुम्हीच सांगायचे, तुम्हाला टॉपिक दिला होता पूर्ण, तुम्हाला अभ्यास करून या म्हटलं. त्रिकोणाची परिमिती कशी काढणार?
सर,
चल चला मी बाजू देऊन टाकतो.
तिन्ही बाजूंची
सर, तिन्ही बाजूंची बेरीज.
आठ. अरे कोण बोललं रे मध्ये? मनस्वी आहे का तू?
तिन्ही बाजूंची बेरीज.
जय, अर्णव, बंद करा आवाज. बोल रे, बोल रे तू,
Yes sir.
बोल. चल त्रिकोणाची परिमिती काढायची.
तिन्ही बाजूंची बेरीज.
तिन्ही बाजूची बेरीज, व्हेरी गुड. अशी बे आता तुम्हाला बाजू कमी जास्त दिल्या असतील तर तिन्ही बाजूची आपल्याला बेरीज करावं लागणार आहे. सगळ्यांनी लक्षात घ्या रे, परिमिती आणि क्षेत्रफळ मध्ये फार फरक असतो. परिमिती म्हणजे तुम्हाला सांगलंय कडे कडेने जाणे, म्हणजे या कडेच्या पूर्ण कडेच्या बाजू असतात त्याला आपण म्हणतो परिमिती. ओके, परिमिती. आणि क्षेत्रफळ म्हणजे जो पृष्ठभाग असतो ह्या, आता ह्या त्रिकोणाचा पूर्ण म्हणजे हा क्षेत्रफळ काढतो. ओके, क्षेत्रफळ हे जे पूर्ण भरीव भाग असतो ना, पूर्ण पृष्ठभाग, त्याला आपण क्षेत्रफळ म्हणतो. जमिनीचं क्षेत्रफळ आपण काढतो, तुम्हाला लक्षात असतं जमीन बाबा या जमिनीचं क्षेत्रफळ किती आहे आपण असं काढतो. जे मी गिरकोलेला आहे, जो रंगवलेला आहे, हे जे तुमचं आहे तुमचं क्षेत्रफळ असतं. आणि हे कडकडांच्या जे लाईनी असतात त्याला आपण म्हणतो परिमिती म्हणतो. हे लक्षात ठेवा. ओके, जर तुम्हाला बाय चान्स असं विचारलं, तुम्हाला लिहून घ्या वाटल्यास. ओके, काही जणांनी. ओके, वर्तुळ जर विचारलं समजा एक्झाम्पल फॉर एक्झाम्पल तुम्हाला वर्तुळाचं काय म्हणलं, क्षेत्रफळ काढा, वर्तुळाची परिमिती काढा. जर बाय चान्स तुम्हाला वर्तुळ विचारला असेल तर मग आपल्याला ते पण थोडंसं माहिती पाहिजे बाळांनो. मग वर्तुळ काढूया आपण एक छानपैकी. अं, वर्तुळ काढल्यानंतर आपल्याला कळेल. वर्तुळ काढूया. ओके, तर वर्तुळ काढूया. वर्तुळाचं क्षेत्रफळ विचारलं असेल तुम्हाला, सॉरी थोडस छोटं दिसले का रे, चला याला डिलीट करू, जाऊ दे, याला डिलीट करू, दुसरं घेऊ. चला दुसरं घेऊ. अं, ह्याला कमी करू ना आपण. हे बघा, असं वर्तुळ असेल समजा, या वर्तुळाचं तुम्हाला क्षेत्रफळ विचारले, काय विचारले, ह्या वर्तुळाचं तुम्हाला काय विचारलं समजा क्षेत्रफळ किंवा तुम्हाला परिमिती विचारलं. आता परिमिती म्हणजे हे पूर्ण आता तुम्हाला काढता येईल का रे, हे गोल जे दिसतंय एवढं हे याचे आता हे तर बाजू तर दिल्या नाही, मग इथं तुम्हाला दिला असेल रेडियस, काय दिला असेल, आर दिला असेल, आर दिला असेल किंवा डायमीटर दिला असेल, बरोबर. रेडियस म्हणजे आपण त्याला काय म्हणतो, <clears throat> चला याचं पण इन्फॉर्मेशन माहिती पाहिजे रे. हे असतं तुम्हाला, हे बघा याला काय म्हणतात, याला काय म्हणतात, हे सगळं माहिती पाहिजे. ओके, चला मी लाईन काढलेली आहे, सगळ्यांना विचारणार आहे. ओके, सगळ्यांना विचारणार आहे, म्हणजे आपलं रिव्हिजन प्रत्येक क्वेश्चनवर रिव्हिजन झालं पाहिजे. आपल्याला काही घाई नाही, आपल्याला पेपरला भरपूर टाइम आहे आणि असे क्वेश्चन विचारतात तेव्हा आपल्याला आलं पाहिजे. तर मला सांगायचं ह्याला काय म्हणतात, मी ज्याला विचारलं त्याने सांगायचं क्वेश्चन मार्क. याला काय म्हणतात, ह्या लाईनला पूर्ण लाईनला ह्या काय म्हणतात क्वेश्चन मार्क, आणि ह्या लाईनला काय म्हणतात क्वेश्चन मार्क. ओके, आणि मी जे काही विचारतो त्याचं पण उत्तर सांगायचं. ओके, चला फास्ट, चला फास्ट सांगणार आहे सुघोष, सुघोष, सुघोष.
सर सर जी मोठी लाईन
हा, एक नंबर नाव दिलंय त्याला काय म्हणतात, चल
सर त्रिज्या.
त्रिज्या. ओके, त्रिज्या आपण त्याला रेडियस म्हणतो. ओके, वर्तुळाची काय आहे ते? त्रिज्या आहे, रेडियस. ओके, अर्धी असते रेडियस. व्हेरी गुड, म्हणजे सुघोषने करेक्ट उत्तर दिलेलं आहे. व्हेरी गुड. ओके, त्रिज्या. Then हा जो आहे <clears throat> समर्थ तापडे, ही स्ट्रेट लाईन आहे, या लाईनला काय म्हणतो आपण? चला सांगा. <clears throat>
Diameter.
Diameter, very good. Diameter आपण त्याला काय म्हणतो? व्यास म्हणतो, बरोबर, व्यास. ओके, व्यास आहे. आणि ही त्रिज्या आहे का नाही सांगा ही? <clears throat> बोला, हे डायमीटर आहे ते त्रिज्या आहे का नाही सांगा, बोला बोला. अरे वर्तुळाची सर्वात मोठी जीवा, वर्तुळाची सर्वात मोठी जीवा ज्याला आपण कॉर्ड म्हणतो, वर्तुळाची सर्वात मोठी जीवा काय असते रे? कोणती असते? जय.
Sir diameter.
Okay, very good, very good. समर्थने सांगलेला आहे डायमीटर असते सर्वात मोठी जीवा, म्हणजे हे याला या डायमीटरला या डायमीटरला तुम्ही जीवा पण म्हणू म्हणता म्हणता आपण. जीवा आहे, सर्वात मोठी जीवा आहे. डायमीटरला सर्वात मोठी जीवा, लक्षात घ्या. डायमीटर जो आहे ते सर्वात मोठी जीवा असते वर्तुळाची. आता ओके, व्हेरी गुड. समर्थ तरळे, ही काय सांगा आता तुम्ही, ही साईडला काढलेली
सर ती चार्ट आहे.
काय?
कॉर्ड.
ओके, व्हेरी गुड, म्हणजे जीवा आहे, बरोबर, व्हेरी गुड. हा आहे जीवा. ओके, सगळ्यांना माहिती आहे. मग आता ह्याच्यावर तुम्हाला क्वेश्चन विचारतं की बाबा हे रेडियस दिला असेल आपल्याला. आता समजा हिची तुम्हाला काय म्हणलं की परिमिती काढा, याची याची परिमिती काढा म्हणल्यावर आपल्याला जमलं पाहिजे. तर बघा आता परिमिती काढा म्हणल्यावर आपल्याला काय जमलं पाहिजे. तर परिमिती कशी काढणार इकडे बघा, लक्ष द्या सगळ्यांनी. ओके, या वर्तुळाची परिमिती विचारली तर आता काय करणार तुम्ही? चला मी काय करतो, ह्याला टिंब देता येते का दुसरं काही लाईन पिन काढता येते का बघू द्या. इथं लाईन पिन ऑप्शन दिसते का रे? कुठं दिसत नाही का? बघू द्या एक मिनिट, नाही दिसत. चला ठीक आहे, नाही दिसत, चला जाऊ दे.
सर मी परिमिती सांगू?
हा थांब रे, हा परिमिती सांगशील एक मिनिट, हा मला हे करू दे, ड्रॉ करू दे पहिले. ओके, म्हणजे कसं आपलं टॉपिक आपल्याला पूर्ण कंप्लीट करायचं, इथं आपल्याला रिव्हिजन करायचंय, त्याच्यामुळे मी तुम्हाला विचारतो बार बार. ओके चला ठीक. तर आता इथून जर ही आपल्याला रेडियस दिला असेल, समजा फॉर एक्झाम्पल रेडियस दिले पाच, ठीक आहे, रेडियस दिले पाच, तर तुम्हाला ह्याची काय करायचं, परिमिती काढायचं. चला सगळ्यांनी चॅट बॉक्स मध्ये टाकायचे, टाका. चला परिमिती फाइंड आउट करा फास्ट.
चला, म्हणजे पुढचे क्वेश्चन घेता येईल आपल्याला. आता ह्याच्यावर मी सांगणार नाही, आता आता पुढं जाऊ आपण, लगेच निघू पुढं आता. ओके, पुढच्या क्वेश्चन. चला, परिमितीचं सूत्र आहे, लक्षात घ्या. ह्याला आपण पेरिमीटर म्हणतो. परिमितीला परिमिती बरोबर, परिमिती बरोबर सूत्र आहे वर्तुळाचं, परिमिती बरोबर two pi r, two pi r. आता टू पाय आर, आता तुम्हाला समजा हे परिमिती सात घेऊ आपण, म्हणजे कसं तुम्हाला आपल्याला सोपं जाईल कॅल्क्युलेशन करायला. ही परिमिती सात घेऊ, ओके, सॉरी रेडियस सात घेऊ, म्हणजे तुम्हाला सोपं जाईल. म्हणजे टू टू ला टू, पाय ची किंमत तुम्हाला माहिती पाहिजे आणि आर किती दिलाय सात गुणिले सात. मग पाय तुम्हाला माहिती पाहिजे, पाय किती असते. चला कोण सांगणार आहे पायची व्हॅल्यू किती असते? चला असाही क्वेश्चन येऊ शकतं, पाय बरोबर खाली मग याचं क्वेश्चन मार्क. तर पायचं तुम्हाला काय माहिती पाहिजे, पायची तुम्हाला किंमत माहिती पाहिजे. चला स्टार्ट करा, किंमत टाकायची आहे पायची काय असते?
बावीस छेद सात.
ओके, बावीस पॉईंट सात बरोबर, व्हेरी गुड. बावीस पॉईंट सात आहे. दोन गुणिले बावीस पॉईंट सात भागिले सात, सात सात कटलं, बावीस दोन्ही चौवेचाळीस. हे काय झाली तुमची, काय झाली हे तुमची परिमिती झाली बाळांनो. ओके, म्हणजे हे कडकडाची पूर्ण ही जी बाजू आहे, समजा फॉर एक्झाम्पल तुम्हाला भविष्यामध्ये विचारलं, समजा तुम्हाला एक पाईप बनवायचा असेल किंवा एक राऊंड सर्कल तयार करायचं असेल, राऊंड सर्कल तयार करायचं आपल्याला, एक समजा क्रिकेटचं मैदान तयार करायचं, क्रिकेटचं मैदान तयार करायचं, बरोबर, मैदान तयार करायचं क्रिकेटला असं राऊंड शेप मध्ये गोल असतं क्रिकेट, कधी अंडाकृती होतं का क्रिकेटचं ग्राउंड नाही. तर मग तुम्हाला विचारलं की बाबा हे मला ह्याच्यासाठी मला रस्सी टाकायची, ह्याच्या राऊंडला गोल रस्सी टाकायची, एक तर मला कमी पण नको रस्सी आणि जास्त पण रस्सी नकोय, मला ह्याच्या राऊंड मला एव किती रस्सी लागेल. तर मग तुम्हाला माहिती आहे तुमचं ग्राउंड आहे, रेडियस किती आहे ग्राउंडचं, सात सात एम एम चं रेडियसचं ग्राउंड आहे समजा, एक्झाम्पल फॉर एक्झाम्पल सात एम एम असेल, मीटर असेल, फीट असेल, काही असू द्या. मग तुम्हाला म्हटलं की बाबा मला ह्या पूर्ण राऊंड जो आहे ग्राउंडचं मैदान आहे, त्या मैदानाचं मला काय करायचे परिमिती, मला एवढे दोरी लागते, मला एवढी हे म्हणतो आपण त्याला दोरी टाकायची आहे मला पूर्ण राऊंडला, तर मला किती दोरी लागणार आहे चौवेचाळीस. कशी दोरी काढायची ते कळालं. ओके, तुम्हाला सगळ्यांना अंडरस्टँड आहे. ओके चल नेक्स्ट आहे, याचं तुम्हाला क्षेत्रफळ विचारलं, area, area of circle, area of area of circle. चला सूत्र सांगणार कोण? चला चला कोण सांगणार? सुघोष, चला सूत्र सांगा.
सर मी परिमितीचं सांगत होतो.
एरिया ऑफ सर्कल.
सर येत नाही मला.
ओके, कोण सांगणार जे गदादे?
सर पाय आर वर्ग.
कोण आहे?
सर.
हा.
सर, वर्तुळाचे वर्तुळाची परिमितीचे सूत्र सांगू?
क्षेत्रफळ विचारलं रे, आता सांगितलं की परिमितीचं सूत्र मी.
सर
आता सांगितलं की हा कोणतरी बोलले पाय आर, कोण बोललंय?
वर्तुळाचे क्षेत्रफळ
पाय आर वर्ग.
पाया आर चा वर्ग.
हा, म्हणजे तू आता बुक काढला, बुक काढून बघून सांगितलं मला. Very good. चला, मला तुझे पेजचा आवाज आला रे, माझे कानाला असे शातीर आहेत बरं का. खरं आहे का नाही? तू बुक मध्ये बघून सांगितलं का नाही?
हा सर.
हा, मग काना असे लई शातीर आहेत बाळा. हा, मला लय कळ लगेच समजतं चीट करणारी. हा हा, चला ठीक आहे. अ, कोण याच्या आधी कोणतरी म्हणलंय पाय आर, कोण म्हणलंय पाय आर? मनशी बोलली का?
मी सर.
चला बरोबर आहे, पाय आर चा वर्ग, बरोबर, पाय आर चा वर्ग. व्हेरी गुड, सगळ्यांना माहिती आहे पाय आर चा वर्ग, area of circle, area area pi R चा काय रे, पाय आर चा वर्ग. तर तुम्हाला रेडियस दिला असेल आणि पायची किंमत काय बावीस आहे, समजा रेडियस दिला असेल तुम्हाला अं, सात दिला, रेडियस किती दिला असेल सात, समजा सात रेडियस दिले आपण घेतलं होतं, मग रेडियसचा वर्ग करायचा म्हणजे <clears throat> सातचा वर्ग, सातचा वर्ग म्हणजे सात सात एकोणपन्नास, मग बावीस अपॉन सात गुणिले सात सात एकोणपन्नास, मग परत हे करूया सात एक सात, सात सात एकोणपन्नास, मग आता सात दोन्ही चौदाला चार, मग गुणाकार करायचा बावीस गुणिले सात, जे काय येईल ते गुणाकार तुमचं उत्तर असणार आहे. सगळ्यांना कळालं बाबा, हे तुम्हाला क्लिअर कट असणार आहे. पुढचा क्वेश्चन घेऊया, तुमचं रिव्हिजन होतं. ओके, रिव्हिजन, परिमिती काय असतं, आयताची परिमिती, चौरसाची परिमिती हे तुम्हाला माहिती आहे, पण तुम्हाला वर्तुळ आणि त्रिकोण जर माहित नसेल तर हे पण तुम्हाला माहिती असायला पाहिजे, हे पण महत्वाचं आहे, जर विचारलं तर सॉल्व्ह कर. चला पुढचा क्वेश्चन कोणाला दिला होता? चलो नेक्स्ट बोला, कोण होता हा? रुचिता मॅडम तुम्हाला होता का?
हो सर.
हा, मग एवढा वेळ लागतो का? बोला,
सर मला समजला नाही.
दहा मिनिटांनी परत जॉईन करा रे. बोला,
सर मला समजलं नाही.
कसं समजतं? तुम्ही बघितलंच नाही, स्क्रीनशॉट मारलं नाही, अभ्यासच केला नाही, का समज समजणारच नाही ना मग तुम्हाला.
सर मी स्क्रीनशॉट मार
अभ्यासच केला नाही ना, डायरेक्ट येऊन लेक्चर अटेंड करता.
कसं समजेल? समजणारच नाही ना, अजिबातच समजणार नाहीये. बघा इकडं खालील बघा, खालील संख्येतील पुढील रांग कोणती? आपला रांग विचारलेला आहे, आपलं डोकं चालवायचं ना बाळांनो. इकडे बघा, इथं काय दिलं बघ, इथं पंधरा आहे, पंधरा नंतर इथं सोळा दिले, सोळा नंतर इथं सतरा दिले, मग पुढं काहीतरी अठरा येईल असं आपण कन्सिडर करू, नंतर पुढचं बघू. चला इथं किती आहे? पस्तीस आहे, इथं छत्तीस दिले बाळा, इथं सदतीस दिले, इथं कुठंतरी अडतीस दिला असेल, चेक करू. चला एवढं डोकं लावता येत नाही. चारशे एकवीस आहे, इथं पाचशे, इथं इथं चार आहे, इथं चार आहे, इथं पाच आहे, नंतर इथं सहा आहे, इथं सात येईल, बरोबर. नंतर इथं किती आहे? एकवीस आहे, इथं पण एकवीस आहे, इथं पण एकवीस आहे, मग माझं इथं एकवीस येईलच ना. चला असं कुठं दिसते का चेक करा बरं. अठरा अडतीस, अठरा अडतीस एकवीस, सातशे एकवीस, तर इथं पर्याय क्रमांक दोन मध्ये किती सोपं आहे आणि मला समजलं नाही. हा पुढील रांग कोणती विचारले. आता रांग मध्ये म्हणजे रांग म्हणजे समज पुढील रांग कोणती, एक रांग झाली तर दुसरी रांग येईल, तिसरी रांग येईल, चौथी रांग येईल, सिक्वेन्स नुसार येईल किंवा ऑड नंबर असेल किंवा इव्हन नंबर मध्ये असेल, तर मग आपल्याला सॉल्व्ह करता आलं पाहिजे. किती सोपं होतं रुचिता सांग बरं. आणि तुला मी म्हणून काय केलं, सर्वात सोपा क्वेश्चन आहे म्हणून तुलाच दिलाय.
सर सिक्स्टी फोरचा थर्टी सिक्स थर्टी सिक्स सिक्स्टीनचा सिक्स्टी फोर असे का?
कोण बोलतो रे? रु- रुचिता
हा सर.
समजलं का?
हो.
समजलं का काय करायचं? ओके, आता पुढचा क्वेश्चन कोणाला दिला नव्हता, तुम्ही सांगा ह्याचं काय आहे, याचं उत्तर काय? चला नंबर सिरीज आहे, नंबर सिरीज. आता नंबर सिरीज मध्ये क्वेश्चन आपण घेतला होता, आता जरी नाही घेतला असेल तर नंबर सिरीज मी तुम्हाला सांगतो. आता सांगा, आता मध्ये कोणी बोलायचं, नंबर सिरीजचा क्वेश्चन आहे, कसं येईल बाबा आता? चला मी नंबर सिरीजचं सांगतो, तुम्हाला माहिती नसेल तर मी तुम्हाला सांगतो. नंबर सिरीज पण आपण घ्यायला पाहिजे. ओके, नंबर सिरीज त्याला आपण म्हणतो संख्या मालिका, बरोबर. नंबर सिरीज आपण त्याला मराठीमध्ये संख्या मालिका. ओके, संख्या मालिकेमध्ये काय दिलेलं असतं, एक तर इव्हन सिक्वेन्स दिलेला असेल, ऑड सिक्वेन्स दिलेला असेल, एक तर वर्तुळ ये तुम्हाला वर्ग दिली असेल किंवा क्यूब दिला असेल, तर या गोष्टी तुम्हाला <coughs> माहिती पाहिजे. <coughs> नंबर सिरीज आपण एक दिवस पूर्ण घेऊ, एक दिवस आपण पूर्ण नंबर सिरीजला देऊ. चला लक्षात ठेवा, नंबर सिरीज साठी आपण एक दिवस देणार आहे. तर नंबर सिरीज आपल्याला कंप्लीट करून एकदम छानपैकी करूया. ओके, चला नंबर सिरीज आलं त्याच्यामुळं हे पण आपल्याला आलं पाहिजे. इकडे बघा उत्तर टाकायची सगळ्यांनी. ओके चला, ओके, मी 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 म्हणते सगळे. हा ओके, तर समर्थ तराळे सांगणार आहे. समर्थ तराळे बोल.
बोल रे. चार आहे, सोळा आहे, छत्तीस आहे, चौसष्ट आहे, बरोबर? इकडे बघा सगळ्यांनी, हंड्रेड पर्सेंट हंड्रेड पर्सेंट काय टाकता रे? हंड्रेड आहे, ओके, उत्तर हंड्रेड आहे, ओके. चला बघा, उत्तर टाकणं म्हणजे समोर पर्सेंटेज टाका. ये हंड्रेड टाकले, ओके. काय टॅलेंट तुमच्याकडं इमोजी टाकण्याचं. ओके, मला वाटलं काय शंभर टक्के बरोबर असं सिम्बॉल असतं नाही म्हणून. चला, सगळ्यांनी शंभर टाकतात बघा. इकडे लक्ष द्या. मनसी, उत्तर काय बाळा तुझं? आदित्य.
Option number three.
बरोबर. आदित्य, काय आहे रे उत्तर?
शंभर.
का आले सांग, चल. का आलं सांग.
मी सांगू सर?
थांब, नको, त्याला विचारू. शंभर म्हणलाय त्याने, सांग. बघा, इथे लक्ष द्या. नंबर सिरीज मध्ये थोडंसं आपल्याला डोकं लावावं लागणार आहे की बाबा चार नंतर सोळा आलाय, सोळा नंतर छत्तीस आणि छत्तीस नंतर चौसष्ट का आला असेल? मग आपल्या डोक्यात लगेच कळायला पाहिजे की बाबा हा दोन, हा चार आहे. चार आणि या सोळाचा डिफरन्स चेक करायचा, याचा नंतर डिफरन्स चेक करा, याचा डिफरन्स चेक करा. डिफरन्स जर व्यवस्थित येत नसेल, म्हणजे तुमच्या सिक्वेन्स नुसार जर येत नसेल, तर मग काय करूया? काय करायचं नंतर त्याचा वर्ग करून बघायचे किंवा मल्टिप्लाय करून बघायचं. जेव्हा नंबर सिरीज घेऊया आपण, एक दिवस नंबर सिरीज साठी देऊया. नंबर सिरीज आज मला.